कल्पतरू दिव्यांग कल्पतरू उत्तुंग भरारी दिव्यांग संस्था अ, या- सो पंढरपूर पंढरपूर इथे अ, ह्या संस्थेचे कार्य भरपूर चांगले आहे. या संस्थेमध्ये लई लोक अंध, अपंग, दिव्यांग सगळे राहतात आणि आम्ही सगळे मिळून कामं करतो इथं. या संस्थेच्या अध्यक्षा मॅडम आहेत आणि सर आहेत, अ, अ, राहुल सर आहेत आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी पण येतो, आमच्या मैत्रिणी सर्व येतात आणि ते सगळे कामं मिळून करून आमची संस्था आता भरारीला आलेली आहे तशी, पण अजून आम्ही काम करतोयच. तरी पण आम्हाला आमच्या संस्थेला बांधकाम चालू आहे. आम्ही जागा पण घेतली आमच्या संस्थेसाठी. आमच्या संस्थेचं बांधकाम चालू आहे. त्या बांधकामासाठी आम्हाला जर कुणी डोनर जर भेटला तरी आमच्या संस्थेला अ, ब लय बरं होईल. ज्या ज्या ज्यांना ज्यांना इच्छा आहे की दिव्यांग लोकांना मदत करायची आहे, दिव्यांग लोकांना मदत करायची आहे, तर त्या त्या संस्थेला त्यांनी दिलं तर तिथे लोक चार लोक अन्न खातील, चांगलं सुरक्षित राहतील. त्यांना ऊन, वारा, निवारा, पाऊस यांच्यापासून त्यांचा बचाव होईल. आणि लय लोकांचे, दिव्यांग लोकांचे घरची परिस्थिती नसती तरी त्यांनी घेत नसतात सांभाळून, तरी पण त्या लोकांना पण आम्ही सांभाळतोय. तरी त्यांच्यासाठी आम्हाला जर लोकांनी जर आमच्यासाठी जर दिले, सहकार्य केले तर लयच भारी होईल आम्हाला. म्हणजे अजून आमची संस्था उत्तुंग भरारी म्हणजे अजून उतून भरपूर येईल. आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष मॅडम आहेत, सर आहेत, त्यांनी लई लई कष्ट करून, लई लई मेहनत करून आणि लई दुःखातून ही संस्था उभारलेली आहे. आम त्यांच्यासाठी आम्ही रा रात्रंदिवस झटलेत त्यांनी आमच्यासाठी. तरी एवढ्या संस्थेसाठी कुणी पण द- देणगी देणारे भर भरपूर असावेत.
नंबर सांग, फोन नंबर सांग.
धन्यवाद.
असं बोला तुम्ही बोला.
तुम्ही बोला मॅडम.
चुकलंय काय की आता?
नमस्कार, मी कल्पतरू उत्तुंग भरारी दिव्यांग बहुउद्देशी संस्थेतून बोलत आहे. ज्या आता ताई म्हटल्या त्याप्रमाणे आपल्या संस्थेला जागा किंवा होल वगैरे मारलाय, पाणी झालेलं आहे आपल्या संस्थेचं. गरज आहे ती फक्त बांधकामाची. सध्याची जागा जागा घेतलेली आहे ती भाड्यानं वाखरी इथे चालेल, गणेश भवन मध्ये तिथे चालू आहे त्या मालकाच्या इथं. तर माझ्या अपंगांना खूप असा त्रास होतो, तिथं राहण्याचा त्रास आहे, बाथरूमचा त्रास आहे. त्यांची सोय होईल असं हे भाड्या भाड्यानं घेतले तिथं नाही आहे. त्याच्यामुळं काही अपंग त्यांना घरी पण जावं लागतं, ते त्यांच्या मनावर एक दगड ठेवून घरी जाते. घरचे लोकसुद्धा त्यांना चांगले म्हणजे हे वागवत नाहीत. पण ते काय काय लोक मुली किंवा मुलं बोलत नाहीत का तर आपल्याला घरच्यांच्या भरोशावर राहावं लागतं किंवा घरच्यांच्याच ह्याच्यावर जगावं लागतं. त्याच्यासाठी जर बांधकामाला कोणी जर असं दानशूर असेल, तुमचा एक हात मदतीचा आमचं एक पाऊल पुढं जाऊ शकेल तुमच्यामुळं, तरी तुम्ही आम्हाला मदत करा, हीच माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे तुम्हाला सगळ्याला. आणि यूट्यूब हे सगळेजण बघतात, त्याच्यामुळे ही यूट्यूब चॅनलवर ही बातमी टाकत आहोत आम्ही पण. आणि मा जर संस्थेला मदत करायची असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर पाहिजे असेल, मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव एक्केचाळीस त्र्याऐंशी झिरो आठ.
मोबाईल.
नमस्कार.